नमस्कार, मी अतुल महाजन. मी ‘फ्रेन्ड रिक्वेस्ट’ हे नवीन नाटक करतोय. आमच्याकडून तुमच्यासाठी म्हणजे प्रेक्षकांसाठी आम्ही ही ‘फ्रेन्ड रिक्वेस्ट’ पाठवलेली आहे. तुम्ही ती ॲक्सेप्ट कराल, त्याला भरभरून प्रतिसाद द्याल याची मला खात्रीच आहे. आमच्या नाटकाबद्दल सांगायचं झालं तर म्हणजे बऱ्याचदा आपण म्हणतो ना की नाटकाची स्क्रिप्ट वाचली त्याच्यानंतर मला असं वाटलं, पण या नाटकाच्या बाबतीत सांगायचं म्हणजे अजय पुरकर हा माझा चांगला मित्र आहे आणि अजय पुरकरने आणि मी याच्या अगोदर दोन नाटकं एकत्र केलेली आहेत. म्हणजे कोडमंत्र केलं होतं किंवा ढाई अक्षर प्रेम के केलं होतं. आणि आता जेव्हा हे नाटक करायचं झालं तर अजय या नाटकाचा प्रोड्युसर आहे. अजयचा मला फोन आला अचानक आणि अजय म्हणाला की मी असं असं नाटक करतोय, मी प्रोड्यूस करतोय, तर त्यात एक छान भूमिका आहे, तू करशील का? तर मी ही भूमिका स्क्रिप्ट न वाचता ही भूमिका ॲक्सेप्ट केली आहे, कारण अजयवरचा विश्वास माझा. मग अजयला म्हटलं तू करणार म्हणजे उत्तमच करत असणार, त्यामुळे मला भूमिका बघायची काही गरजच नाही आहे, मी नाटक करतोय. आणि असं करून मी ते नाटक केलं आणि त्याच्यानंतर मी स्क्रिप्ट वाचली. तर त्यात कुमार सोहोनींसारखे दिग्दर्शक म्हणजे ज्यांनी खूप माइलस्टोन नाटकं आपल्या रंगभूमीला दिलेली आहेत असे दिग्दर्शक होते, यांच्याबरोबर काम करणं किंवा हे कलाकार सगळे म्हणजे अजय आहे किंवा प्रियांकाबरोबर मी मालिका करतोय, त्यामुळे प्रियांका, आशिष वयाने माझ्यापेक्षा लहान असलं तरी आशिष अनुभवाने माझ्यापेक्षा जास्त आहे रंगभूमीवर, त्याने अनेक नाटकं केलेली आहेत. पण ही सगळी एक खूप छान आमची अशी टीम जमलेली आहे आणि ती जी जमलेली भट्टी आहे ना, हे तुम्हाला जेव्हा तुम्ही प्रयोग बघायला याल ना तेव्हा तुमच्या लक्षात येणार की कसं असतं. आपण अनेक लोकांना अशी आपण FB वरून अनेक लोकांना ‘फ्रेन्ड रिक्वेस्ट’ पाठवतो किंवा अनेक लोकांच्या आपल्याला ‘फ्रेन्ड रिक्वेस्ट’ येतात. याच्यातली एखादी रिक्वेस्ट जी आपण ॲक्सेप्ट करतो ती आपल्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडून आणू शकते किंवा काहीतरी वेगळंच काहीतरी त्या रिक्वेस्टमधून घडू शकतं. ते कसं घडतं हे तुम्हाला या नाटकातून कळणार आहे. हे नाटक तरुणाईला जेवढं भावणार आहे तेवढंच ते मोठ्या पिढीला म्हणजे मध्यम वयीन पिढीला किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा मोठ्या लोकांना भावणार आहे, कारण यात इमोशन्स आहेत, यात सस्पेन्स आहे, यात थ्रिलर, सगळ्या प्रकारचं एक पॅकेज म्हणता येईल ना, एंटरटेनमेंटचं पॅकेज, असं ते पॅकेज आहे आणि हे सगळ्यांना आवडणारं पॅकेज आहे. त्यामुळे तुम्ही नक्की हे नाटक बघा. आम्ही नाटकाचा शुभारंभाचा पुण्यातला पहिला प्रयोग 25 तारखेला करतोय, 25 आणि 26 तारखेला करतोय आणि मुंबईतला पहिला प्रयोग आम्ही 1 फेब्रुवारीला करतोय. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी नक्की या. आम्हीही तुम्हाला रिक्वेस्ट पाठवलेली आहे, आम्ही साथ घातलेली आहे तुम्हाला, त्या साधेला प्रतिसाद द्या आणि ही रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करा. धन्यवाद. मी खूप कमी सोशल मीडियाचा वापर करतो, त्यामुळे माझ्याकडे तरी असं काही नाही. आणि मी फ्रेंड रिक्वेस्ट सुद्धा मी असं कुणीही पाठवली, मी ऍक्सेप्ट केली असं मी कधीच करत नाही. मी ती बघूनच त्याच्यात कोण आहेत, म्युच्युअल फ्रेंड्स कोण आहेत आणि हे सगळं बघूनच घेतो. त्यामुळे असं काही नाहीये की मी उगाच ऍक्सेप्ट केली. आणि त्यामुळे मी मुळात सोशल मीडियावर फार कमी असल्यामुळे ना माझं असं माझ्याकडे काहीच अनुभव नाहीये. प्रिया ऍक्ट्रेस तर उत्तमच आहे, पण प्रिया माणूस म्हणून पण खूप छान आहे. आणि मालिका करताना सुद्धा प्रियाची आणि माझी पहिली पहिली भेट मालिकेच्या सेटवर होती. त्याच्या अगोदर मी प्रियाला ओळखत नव्हतो, पण आमचं ट्युनिंग तिथे पण जुळून आलं मालिकेच्या सेटवर. खरं तर ती वेगळ्या फॅमिलीत, मी वेगळ्या फॅमिलीत, असं आम्ही मालिकेत आहोत. कधीतरी आमचे एकत्र सीन्स असतात, पण ते जे काही असतात तेव्हा आमचं उत्तम ट्युनिंग जुळून आलं. त्याच्यानंतर इथे आल्यावर नाटकात सुद्धा अरे प्रिया आहे म्हणजे वा मस्त, असं एक आपलं काय असतं, ज्या कलाकारांबरोबर आपलं ट्युनिंग जुळलेलं असतं ना त्यांच्यावर काम आणखी परत काम करायला खूप मजा येते. म्हणजे जसं अजय बरोबर, अजय आहे म्हणजे मला विचार करायची गरजच नव्हती. तर तसं प्रियाच्या सोबत पण आहे. तर प्रिया ही उत्तम ऍक्ट्रेस आहे आणि तिच्यासाठी ही जी भूमिका आहे ही माइलस्टोन भूमिका आहे प्रियासाठी. आणि प्रियासाठी हे खूप मोठी संधी आहे. तर तुम्ही बघाल तिने त्या संधीचं सोनं केलंय, हे तुम्ही जेव्हा प्रयोग बघाल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल.